ती तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढूही शकते आणि देशासाठी सुद्धा लढू शकते. vinesh phogat ही ऑलिम्पिक फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली आणि तिने इतिहास रचला. भारतातून सोशल मीडियावर तिच्यावर कौतुकांच्या करोडो पोस्ट शेअर झाल्या. आता काही तासात भारतासाठी गोल्ड किंवा सिल्वर मेडल पक्क. माझं मत आहे गोल्ड मेडल पक्क होतं असा विश्वास सर्वांना होता. आणि मग अचानक 7 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास बातमी येते की ऑलिम्पिक 2024 मध्ये 50 किलो वजनी गटातून vinesh phogat डिस्क्वालिफाय. डिस्क्वालिफाय होण्याचं कारण 50 किलोपेक्षा फक्त 100 ग्रॅम वजन जास्त भरलं. पण vinesh phogat हिच्यावर अन्याय झालाय का? ऑलिम्पिकचे वजनाच्या बाबतीतले नियम इतके कडक आहेत का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे vinesh phogat हिच्या घरच्यांकडून काय आरोप केले जातात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. डिस्क्वालिफाय होण्याच्या काही तासांपूर्वी विनेश हिने पहिल्या फेरीत वर्ल्ड चॅम्पियन आणि ऑलिम्पिक चॅम्पियन जपानची युई सुसाकीचा 3-2 असा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत युक्रेनची ओक्साना लिवाचचा 7-5 आणि उपांत्य फेरीत क्युबाच्या युस्नेलिस गुझमनचा 5-0 असा दणदणीत पराभव केला. कुस्ती, बॉक्सर्स आणि ॲथलेट्स या खेळातील खेळाडू वेगवेगळ्या वजन गटात खेळू शकतात. एखाद्या वजन गटात त्यांनी भाग घेतला तर त्यांना स्पर्धा संपेपर्यंत त्या वजनाच्या आत किंवा त्या वजनापर्यंत आपलं वजन मेंटेन करावं लागतं. आता युनायटेड वर्ल्ड wrestling आणि ऑलिम्पिकच्या वजन तपासणीच्या नियमानुसार कुस्तीपटूंना त्यांच्या स्पर्धेच्या दिवशी सकाळी वजन तपासणी करावी लागते. तेही मेडिकल एक्झामिनेशन सर्टिफिकेट आणि मान्यता प्रमाणपत्र हे सर्व घेऊन आणि त्यांनी दिलेले कपडे घालूनच तपासणीसाठी यावं लागतं. विनेश फोगाटचं स्पर्धा सुरू होण्यापूर्वी वजन 52 किलो होतं. विनेशने पहिल्या फेरीपूर्वी जवळजवळ 2 किलो वजन कमी केलं. त्यासाठी तिने प्रचंड मेहनत घेतली होती. त्यानंतर पहिली फेरी, उपांत्यपूर्व फेरी आणि उपांत्य फेरी जिंकेपर्यंत ते तिने मेंटेन ठेवलं होतं. पण उपांत्य फेरी जिंकल्यानंतर जेव्हा तिचं वजन केलं गेलं तेव्हा ते जास्त होतं. ते कमी करण्यासाठी तिने रात्रभर जॉगिंग, स्किपिंग आणि सायकलिंग केली. डाएटमध्ये सुद्धा बदल केले, पाणी पिणंही कमी केलं, जेणेकरून ती ऑलिम्पिक फायनलमध्ये गोल्ड मेडल जिंकण्याचं भारताचं स्वप्न पूर्ण करू शकेल. पण या मेहनतीवर क्षणात पाणी फेरलं गेलं. 100 ग्राम वजनाच्या फरकाने ती डिस्क्वालिफाय झाली. पण विनेश फोगाटच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की हे wrestling फेडरेशन ऑफ इंडिया, विनेशचे कोच आणि सपोर्ट स्टाफने तिच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे. त्याचं कारण wrestling फेडरेशन ऑफ इंडियाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात तिने केलेलं आंदोलन आणि सध्या असलेले wrestling फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष संजय सिंग हे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांचे निकटवर्ती आहेत. आता हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे विनेश फोगाटने स्पष्ट केल्यावरच कळेल.
सध्या wrestling फेडरेशन ऑफ इंडिया, आंतरराष्ट्रीय olympic committee आणि युनायटेड वर्ल्ड wrestling विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा विचार करते. त्यासाठी PT Usha यांना पॅरिसला पाठवण्यात आलंय. त्यांच्यावर कारवाई होईलच, पण सध्या तरी सत्य हेच आहे की विनेश फोगाटचं म्हणजे भारताचं गोल्ड मेडल जिंकण्याचं स्वप्न दुरावलंय. भारताच्या क्रीडा इतिहासातील ही सर्वात दुःखद घटना आहे. vinesh phogat ही एक चॅम्पियन रेसलर आहे. या ऑलिम्पिकमध्ये कोणत्याही फेरी दरम्यान तिच्या चेहऱ्यावर स्माईल नव्हती. तिचं पूर्ण लक्ष सामन्यावर होतं. उपांत्य फेरीत सुद्धा ती शांतपणे आपला डावपेच खेळत होती. जेव्हा सामना संपायला 2.3 सेकंद शिल्लक होते तेव्हा ती तिच्या कोचकडे बघून हसली होती. ते हास्य इतिहास रचण्याचं होतं आणि ते हास्य भारत देश कधीच विसरणार नाही. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.